मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन जाहिरातीचा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर नागपूर महानगरपालिकेची 2024-25साठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे, तर त्याच्या संदर्भातला आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर अर्ज करायला सुरुवात होणार आहे 26 डिसेंबर 2024पासनं आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 15 जानेवारी 2025. तर याच्यासाठी जे आहे तर ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्यासाठीचा शेवटचा दिनांक देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जो आहे तर तो तुम्हाला वेळोवेळी सांगण्यात येईल. म्हणजे तुम्हाला अर्ज केल्यानंतर जेव्हा डिटेल अपडेट येईल, त्याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. तर त्याच्यामध्ये पदनिहाय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने म्हणजे कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट होणार आहे. TCS मार्फतच ही परीक्षा घेतली जाणार आहे. म्हणजे आता हे जे नागपूर महानगरपालिकेचं जे जाहिरात आहे, तर ती TCS मार्फतच प्रसिद्ध केली जाणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर कुठल्या कुठल्या पदासाठी किती जागा आहेत ते आता आपण पाहणार होतो. कनिष्ठ अभियंता स्थापत्य वेतन श्रेणी देण्यात आलेली एकूण 36 जागा आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युत 3 जागा आहेत. नर्स परिचारिका GNM 52 जागा आहेत. वृक्ष अधिकारी 4 जागा आहेत आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक 150 असे 245 जागा आहेत. तर ह्या संपूर्ण अटी शर्ती ज्या आहेत त्या याच्यामध्ये देण्यात आल्या आहेत. सविस्तर जाहिरात आल्यानंतर डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. nmcnagpur.government.in या वेबसाईटवर तुम्हाला जाहिरात पाहायला मिळणार आहे. तर ही नागपूर महानगरपालिकेची भरती प्रक्रियेची जाहिरात आहे. 2024साठीची ही भरती जाहिरात 245 पदांसाठीची असणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी आणि अर्ज करण्याची पद्धत, अभ्यासक्रम याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी नक्कीच लवकरात लवकर तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक पण शेअर करून ठेवा. धन्यवाद.